प्रस्ताव असा आहे की जून ते सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी, ओला दुष्काळ यामुळे राज्यातील शेतकरी हवालदिल होणे, शेतकऱ्यांना देण्यात आलेल्या पॅकेजची प्रभावी अंमलबजावणी न होणे असा हा प्रस्ताव आहे. पण वेळेअभावी मी हा पूर्ण प्रस्ताव वाचत नाही. आणि आता या ठिकाणी बोलतील सन्माननीय सदस्य rahul kul.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या विधानसभा नियम 293 अन्वये प्रस्तावावर माझं मत व्यक्त करण्यासाठी आणि या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी मी उभा आहे. आज राज्यातील विरोधी पक्ष किती गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये आहे याचं अतिशय मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हा प्रस्ताव आहे. आणि माझ्या आधी आमचे सहकारी माननीय आदित्यजींनी जे भाषण केलं त्याच्यातील एक गोष्ट मला निश्चितपणे पटली की मान्सून हाच खरा वित्तमंत्री आहे. आणि खरं तर ते त्यांना समजलं असेल तर ग्रामीण भागावर त्यांनी काही त्यांच्या भाषणामध्ये सूचना केल्या असत्या तर मला निश्चितपणे आनंद झाला असता. मला कल्पना आहे की मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे, परंतु मुंबईसह राज्यातील इतरही महानगरांचे प्रश्न आहेत, नगरपालिकांचे प्रश्न आहेत, ग्रामीण भागातील जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या प्रश्न आहेत, परंतु फक्त मुंबईपुरता सीमित हा प्रस्ताव आहे की काय अशी जाणीव या प्रस्तावाच्या निमित्तानं मला झाली आणि त्यामुळे कदाचित थोडा प्रस्ताव अजून विस्तृत घेता आला असता आणि त्यांच्या गोंधळलेल्या मनस्थितीचं हे प्रतीक आहे असं मी मानतो. मी प्रथमतः माननीय मुख्यमंत्री महोदयांचं आणि शासनाचं धन्यवाद देतो, आभार मानतो. महाराष्ट्रातील बळीराजावर आलेल्या संकटामध्ये शेतकरी वाचेल तर महाराष्ट्र वाचेल या भूमिकेतून 29 जिल्हे, 253 तालुके, जवळपास 2059 मंडळामध्ये 31,628 कोटी रुपयाची मदत शासनानं जाहीर केली आणि अतिशय गतीनं त्याची कारवाई केली. नियम शिथिल केले, 65 मिलीमीटर पावसाची अट शिथिल केली, डिजिटल मूल्यांकन केलं आणि 47,000 रुपये प्रति हेक्टरीपर्यंत जी मागणी होती त्याप्रमाणे मदत केली. प्रधानमंत्री आवास योजनेतून ज्यांची घरं नुकसानग्रस्त झाली त्यांना मदत केली, पशुधनाला मदत केली आणि परीक्षा शुल्कापासून वीज बिलापर्यंत वेगवेगळ्या मदती जाहीर केल्या आणि संकटामध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभं आहे हे सरकारनं आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी या निमित्तानं दाखवून दिलं. त्यामुळे या प्रस्तावावर, या विषयावर खरं तर अभिनंदन करण्याच्या ऐवजी टीका केली जाते, हे दुर्दैवी आहे आणि मी सरकारचं या सगळ्या गोष्टीबद्दल आभार मानतो.
शेतकऱ्यांच्या दृष्टीने अजून काही उपाययोजना केल्या जात आहेत. त्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाच्या घडामोडी जे होत आहेत ते सिंचन प्रकल्पाला खूप मोठ्या प्रमाणावर निधी दिला जातोय आणि महाराष्ट्रातील पाणी टंचाई कमी करण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही उभे आहोत हे या सगळ्या निर्णयामधून दिसतंय. महाराष्ट्रातील नदीजोड प्रकल्पाच्या बाबतीमध्ये वैनगंगा, नळगंगा, नारपार गिरणा, दमनगंगा गोदावरी, दमनगंगा वैतरणा गोदावरी, तापी, कृष्णा भीमा स्थिरीकरणासारखे अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प शासनानं हाती घेतले आणि तात्पुरती मलमपट्टी करून चालणार नाही तर शेतकऱ्याच्या समस्या कायमस्वरूपी सुटल्या पाहिजेत. या दृष्टीने जे महत्त्वाकांक्षी प्रकल्प सुरू केले त्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागणार आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल, औद्योगिक वापर संदर्भातली समस्या दूर होईल आणि या सगळ्यामधून एक शेतकऱ्यांसाठी आवश्यक ते पूरक वातावरण संपूर्ण राज्यामध्ये या शासनाच्या माध्यमातून केलं जातंय आणि त्याची दूरगामी व्यवस्था करण्याचा प्रयत्न होतोय. त्याबद्दल सुद्धा मी सरकारचं निश्चितपणे अभिनंदन करेल. मी पुणे जिल्ह्यातून येतो आणि पुणे जिल्ह्या संदर्भातले काही दूरगामी निर्णय या शासनानं घेतले जे स्वतंत्रपूर्व काळापासून प्रलंबित होते, त्याबद्दल सुद्धा मी शासनाला धन्यवाद देईल. पुणे शहराच्या खालून असणाऱ्या खडकवासला टनेलचं जवळपास 2200 कोटी रुपयाचं काम सुरू केलं. माझ्या मतदारसंघातील बेबी कॅनॉलचं काम पूर्ण केलं. जानाई शिरसाई सारख्या दोन योजना ज्या जिरायत भागामध्ये वरदान ठरल्या त्याचं बंद नळीचं जवळपास 500 कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचं टेंडर आता प्रकाशित झालेलं आहे आणि पुरंदर योजनेचा उर्वरित असणारा खुपटेवाडी भुलेश्वर फाटा सुद्धा मान्यता दिली. आणि खूप वर्ष आमची मागणी होती की मुळशी धरणाचं पाणी हे पुणे शहराकडे आणि पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये वळवावं, त्या संदर्भातल्या आवश्यक त्या सूचना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिल्यामुळे पुण्यासारख्या अतिशय प्रगत अशा परिसरामध्ये जे काही पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता होती ती उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं पावलं शासन उचलतंय, त्याबद्दल शासनाचे धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. ही कामं गतीनं करावी अशी सूचना नक्की मी करेल. आणि हे करत असताना काही 40-50 वर्षापूर्वी केलेले केटीवरची कामं बॅरेजेसमध्ये रूपांतरित करण्याचा एक दूरगामी निर्णय शासन घेत आहे. उजनी बॅकवॉटरमध्ये शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या बॅकवॉटरच्या बंधाऱ्यासंदर्भातली अंदाजपत्रकं तयार होत आहेत, त्याचाही निर्णय लवकर होतोय आणि त्याबद्दल माननीय मुख्यमंत्री आणि शासनाचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. मी आताच माननीय आदित्यजींनी सांगितलं की पोलीस हाऊसिंग संदर्भात त्यांनी प्रश्न उपस्थित केले. खरं तर खऱ्या अर्थानं पोलीसच्या पाठीशी भक्कमपणे कोणी उभं राहिलं असेल ते राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजींनी जे काम केलं ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये नोंदलं जाईल. पोलीस हाऊसिंग संदर्भामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये पोलीस ट्रेनिंग सेंटर आहेत, अतिशय दुरावस्था असणारी ट्रेनिंग सेंटर अतिशय सुस्थितीत आणण्याचं काम त्यांनी केलं. कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती जी गंभीर झाली होती ती सुधारली आणि पोलीसच्या बाबतीमध्ये जे काही मागच्या शासनामध्ये घडलं ते या शासनामध्ये होऊ नये याची पूर्ण काळजी माननीय मुख्यमंत्री महोदय घेत आहेत. त्यामुळे कायद्याची सुव्यवस्थेची परिस्थिती आपल्याला चांगली राहण्याची अपेक्षा करायची असेल तर पोलिसांना, अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना पूरक वातावरण दिलं पाहिजे. हा मूलतत्व डोळ्यासमोर ठेवून त्यांनी जी पॉलिसी व्यवस्था निर्माण केलेली आहे त्यामुळे त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. एका विषयाकडे निश्चितपणे मी आपल्या सगळ्यांचं लक्ष वेधेल. मी पुणे ग्रामीणमधून जरी आलो तरी एकंदर पुण्याची सगळी परिस्थिती पाहिली तर पुण्याचं चित्र विदारक आहे आणि वाहतुकीपासून वेगवेगळ्या समस्या आपासून आमच्यासमोर उभ्या आहेत. मुंबईची चर्चा झाली, खरं तर आता विरोधी पक्षानं माननीय देवेंद्रजींना आभार मानले पाहिजे, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. 2014 ते 19 या कालावधीमध्ये त्यांनी ज्या उपाययोजना केल्या त्या माध्यमातून आता जे प्रकल्प होत आहेत त्यातलं एक काम महत्त्वाचं मार्गी लागलं, अटल सेतूचं काम मार्गी लागलं, कोस्टल रोडचं काम होतंय, आता वरळीपासून शिवडीपर्यंतचा रोडचं काम मार्गी लागतंय, त्याचबरोबर समृद्धी मार्गाचं काम मार्गी लागलं आणि अशा प्रकारचे दूरगामी प्रकल्प केल्यामुळे मुंबईचा कोंडेला श्वास मोकळा झालेला आहे हे मान्य करावं लागेल. आणि या प्रस्तावामध्ये खरं तर त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करणं अपेक्षित होतं, परंतु जे मुंबईमध्ये घडलं ते अपेक्षा आमच्या पुणेकरांच्या निश्चितपणे आहेत. पुण्याच्या आजूबाजूनं खूप मोठं काम या सरकारनं सुरू केलंय. रिंग रोडचं काम सुरू अतिशय गतीनं आहे, ते पूर्ण करण्याची आमची अपेक्षा लवकर निश्चितपणे आहे. मिसिंग लिंक पूर्ण होतोय. आउटर रिंग रोडचं काम आता PMRDA सुरू करतंय. PMRDAचं अतिशय चुकलेलं नियोजन माननीय मुख्यमंत्र्यांनी ते दुरुस्त करण्याचं ठरवलं, न्यायालयीन प्रक्रिया दूर केली आणि त्या माध्यमातून पुण्याचं सुद्धा अतिशय चांगलं नियोजन PMRDAच्या माध्यमातून केलं जातंय. पुण्याची वाहतूक व्यवस्था चांगली व्हावी म्हणून पुण्यापासून अहिल्यानगरकडे जाणाऱ्या पुण्याजवळच्या जवळपास 7,500 कोटीच्या पुलाचं काम मंजूर केलं, ते वर्क ऑर्डर झाली आणि ते काम लवकर पूर्ण होऊन पुणेकरांना सुविधा निर्माण करण्याचा शासनाचा प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहे. पुणे सोलापूर रस्त्यावरचा सुद्धा जवळपास 5,500 कोटी रुपयाचा प्रकल्प हा आता सुरू होतोय, तो सुद्धा 3 वर्षामध्ये MSIDC पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. त्या माध्यमातून सुद्धा पुणेकरांना सुविधा होईल. हे दोन प्रकल्प निश्चितपणे लवकर करणं अपेक्षित आहे, परंतु ज्या धाडसानं हे प्रकल्प शासन घेतंय त्याबद्दल शासनाचे जेवढे आभार मानावे तेवढे थोडेच आहे. आणि पुण्याच्या वाहतुकीच्या समस्येसंदर्भामध्ये ज्या उपाययोजना केल्या जात आहेत त्या निश्चितपणे जसं मुंबईचा श्वास मोकळा झाला तसं पुण्याची सुद्धा परिस्थिती चांगली करण्यासंदर्भातली भूमिका ही निश्चितपणे महत्त्वाची आहे. एका विषयासंदर्भामध्ये सगळ्याच लोकप्रतिनिधींनी एक लक्षवेधी उपस्थित केली होती, तो म्हणजे बिबट्याचा प्रश्न. ग्रामीण भागातील विशेषतः पुणे आणि परिसरातील जे काही नागरिक आहेत ते भयभीत आहेत.
बिबट्याचा सुळसुळाट झालेला आहे, लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित वाटेन असं झालेलं आहे. 1 वर्षापासून लहान मुलापासून 70 वर्षाच्या वृद्ध लोकांच्यापर्यंत हल्ले झालेले आहेत. पूर्वी बिबट्यांचा सुळसुळाट झाला, परंतु ते जनावरांच्यावर हल्ले करत होते, परंतु आता माणसांच्यावर हल्ले होऊ लागले. माणूसच असुरक्षित झाला तर ही व्यवस्था माणसाच्या पाठीशी उभं राहिली पाहिजे हे अपेक्षित आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी संवेदनशीलता दाखवली, आमची सगळ्यांची बैठक घेतली, त्यामध्ये काही सूचना केल्या आणि त्या सूचनांची अंमलबजावणी लवकर करून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं, विशेषतः ग्रामीण भागातील सगळ्या जनतेचं जे काही जीवनमानाचे विषय त्याला असुरक्षितता वाटते त्याला संरक्षण देण्याचं काम तातडीनं व्हावं ही अपेक्षा निश्चितपणे आमची सगळ्यांची आहे. उपाययोजनेला सुरुवात झालेली आहे, परंतु पुढच्या 4-2 महिन्यामध्ये त्याला मूर्त स्वरूप द्यावं अशा प्रकारची भूमिका निश्चितपणे आमची राहील. एक महसूल संदर्भातल्या काही अतिशय चांगले निर्णय माननीय बावनकुळे साहेबांनी घेतले, त्यामुळे त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका घेतली आणि वेगवेगळे जे प्रश्न खूप वर्ष प्रलंबित होते, महसूलच्या वेगवेगळ्या समस्या होत्या, त्या अतिशय गतीनं सुटतायत, लोकांना आवश्यक ते निर्णय घेतले जात आहेत, त्याचा आनंद आहे. परंतु 155 संदर्भामध्ये जे काही आपली महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 155च्या संदर्भातली जे संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, त्यामुळे आपल्या जे काही संगणीकरण झालं त्याच्यामध्ये काही चुका झाल्या, वेगवेगळ्या आपल्या दप्तराच्या चुका आहेत, त्याची दुरुस्त करण्याची व्यवस्था कलम 155 आहे. कॉन्स्टिट्युशनल ऑथॉरिटीमध्ये हे काम करावं लागतं, परंतु त्याच्यामध्ये काही परिपत्रक काढल्यामुळे सगळं काम ठप्प झालेलं आहे आणि सगळ्या पक्षकारांची संमती घेतल्याशिवाय 155 करू नये हे मला फारसं काही प्रॅक्टिकल वाटत नाही. या संदर्भामध्ये इतर सगळ्या विषयाप्रमाणे शासनानं सकारात्मक निर्णय घ्यावा अशा प्रकारची निश्चितपणे आमची सगळ्यांची अपेक्षा राहील. वाहतूक पोलीस या संदर्भामध्ये मी सातत्यानं बोलतोय. आताच्या दंडाच्या रकमा जर पाहिल्या तर खूप मोठ्या प्रमाणावर शासनानं वाहतुकीच्या दंडाची वाढ केलेली आहे. शासन हे आपलं दंड गोळा करण्यासाठी नाही तर लोकांना सुविधा देण्यासाठी आहे, कल्याणकारी राज्य आहे. <coughs> एखादा चुकला तर निश्चितपणे दंड केला पाहिजे, परंतु मूळ जे काही उद्दिष्ट आहे वाहतूक सुरळीत व्हावी, लोकांना शिस्त लागावी, त्यासाठी प्रबोधन व्हावं याच्यावर भर देणं आवश्यक आहे. आणि मी मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे मागच्या एका चर्चेमध्ये मी सांगितलं की टोल म्हणजे पोलिसांना लोकांना अडवण्याची केंद्र बनलेली आहेत, लोकांना अडवायला तपासण्या केल्याच पाहिजे, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती ठीक राहिलीच पाहिजे, परंतु लोकांना पोलिसांच्या विषयी असुरक्षित वाटू नये याची काळजी आता आपण घेण्याची वेळ आलेली आहे. देशभरामध्ये कुठेही फिरलं तर रस्त्यावर कुणालाही फारसं त्रास होत नाही, तितका त्रास महाराष्ट्रामध्ये होतो हेही मान्य करावं लागेल आणि त्यामुळे त्या संदर्भातल्या सुद्धा उपाययोजना आपण कराव्यात अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणे राहील. अंमली पदार्थ आणि सायबर गुन्हे हे ग्रामीण आणि शहरी भागातलं एक मोठं समस्या आहे आणि अंमली पदार्थांची पोच आता ग्रामीण भागापर्यंत पोहोचलेली आहे. अतिशय गावागावामध्ये पानाच्या माध्यमातून ड्रग्ज मिळतं अशी स्थिती आहे आणि उद्याच्या पिढीच्याकडच्या अपेक्षा जर आपल्याला करायच्या असतील तर ती पिढी सुदृढ व्हायला पाहिजे आणि ड्रग्जपासून त्याला वंचित कसं ठेवता येईल, त्याच्यावर काही उपाययोजना करता येईल या संदर्भामध्ये कठोर अंमलबजावणी करणं आवश्यक आहे. माझा ग्रामीण मतदारसंघ आहे, माझ्या मतदारसंघामध्ये 2 वेळा MD नावाच्या ड्रग्जचे फॅक्टरीज मिळाल्या. आम्हालाही कुणाला माहीत नाही, उत्पादन करणाऱ्याला माहीत नाही, हे सगळं घडतंय, हे निश्चितपणे निराशाजनक आहे. आणि आपली भविष्यातील पिढी चांगली घडायची असेल तर या गोष्टीकडे आपलं लक्ष दिलं पाहिजे. सायबर गुन्ह्याच्या बाबतीमध्ये सायबर गुन्हे सराईतपणे केले जातात, लोकांना खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान होतंय आणि त्या संदर्भातले कायदे कमकुवत आहेत. त्यामुळे या संदर्भात सुद्धा उपाययोजना करण्याची अपेक्षा निश्चितपणे राहील.
कन्क्लूड करा साहेब.
मान्य साहेब, आपण पहिल्या वक्त्याला बोलायला जवळपास 40 मिनिटं दिले, मी 12 मिनिटं झालं बोलतोय, मला किमान 5 मिनिटं तरी द्यावं.
ते ओपनिंग <clears throat> त्यांनी ओपनिंग केलं आहे, ओपनिंग
8:30ला बंद करायचं मला माहीत आहे, परंतु तुम्ही बोला नंतर माझ्या.
नाही, पण सर्वांना बोलू द्यायचं ना राहुल पर्यंत. नाही नाही कुल साहेब असं नाही,
आता ओपनिंगला जर तिकडे 40 मिनिटं दिले तर मला 20 मिनिटं तरी दिले पाहिजे प्रत्येक वेळी.
नाही नाही नाही, प्रत्येकाला तेवढं मिळू शकणार नाही ना, तेवढं प्रत्येकाला नाही देऊ शकणार आपल्याला, वेळेची मर्यादा आहे ना साहेब.
नाही, 5 मिनिटात मी संपवतो, 5 मिनिटात संपवतो.
कुल साहेब
एक विषय महत्वाचा, पाणी पुरवठ्याच्या योजना संदर्भातला अतिशय महत्वाचा एक प्रकल्प जल जीवन मिशनच्या माध्यमातून आपण हाती घेतलाय. प्रकल्प अर्धवट आहे, निधीची उपलब्धता करणं आवश्यक आहे आणि त्या संदर्भामध्ये आपण शासनानं त्या संदर्भामध्ये तातडीने उपाययोजना कराव्यात अशा प्रकारची माझी या चर्चेच्या निमित्तानं मागणी राहील. काही दुर्लक्षित घटक जे आपल्या शासनाच्या माध्यमातून काम करतात आणि जनतेला सेवा देण्याचं काम करतात ते असुरक्षित आहे, त्यांना मिळणारे पगार कमी आहे आणि या संदर्भामध्ये आपण अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस या छोट्या छोट्या मागण्या आहेत, परंतु त्यांना त्यांच्या केलेल्या कामाच्या प्रमाणे मूल्य मिळत नाही, वाढ दिलेली असली तरी पुरेशी नाही. तीच परिस्थिती आशा वर्करची आहे. छोटी छोटी कामं आपण त्यांना करायला सांगतो आणि त्यांचा पगार मात्र 18,000, 3,500, 3,500 ते 5,000 आहे. <coughs> तो मागणी त्यांची वाढवण्याची आहे. त्या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घ्यावा. पोलीस पाटलांचा मोर्चा चालू आहे, त्यांचा पगार वाढ झाली असली तरी त्यांच्यावर असणारी जबाबदारी खूप मोठी आहे, त्यांनाही दिलासा देणं आवश्यक आहे.
वाघमारे
समग्र शिक्षा अभियानाच्या माध्यमातून जे कर्मचारी काम करतायत ते सुद्धा असुरक्षित आहे आणि त्या संदर्भात सुद्धा आपण सकारात्मक निर्णय घ्यावा अशा प्रकारची अपेक्षा माझी या चर्चेच्या निमित्तानं निश्चितपणे राहील.
नाव लिहून द्या, नाव लिहून द्या.
शेतकऱ्यांचा एक शेवटचा प्रश्न मी मांडेल आणि मग माझं मनोगत मी संपवतो. शेतकऱ्यांचा एक महत्त्वाचा निर्णय हा मध्ये एक गोदरेज अँड बॉईस केसचा एक निकाल लागला, झुडपी जंगलाचा एक सुप्रीम कोर्टने निर्णय दिला आणि बरेच वर्ष वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून मग पुनर्वसनसाठी असेल, वेगवेगळ्या प्रकल्पासाठी असेल, त्याचबरोबर ग्रोमोर अंतर्गत शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणावर शेतीसाठीच्या जमिनीचं वाटप केलेलं आहे. बापला वन संवर्धन कायदा जो आला तो 1980 साली आला.
त्यापूर्वी डिसफॉरेस्टिंगचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना होते. 1980चा कायदा आला, ते अधिकार गेले, परंतु त्याच्यापूर्वी ज्या जमीन वाटप झाल्या त्या जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या, त्यांच्यामध्ये त्यांना डिसफॉरेस्टिंग करण्याचे अधिकार असताना त्यांनी केल्या नाही, ते टेक्निकल चूक आहे, परंतु सगळं सुप्रीम कोर्टमध्ये अडकलं होतं. आता समिती झालेली आहे. माझी सरकारला विनंती राहील की ही समितीचा निर्णय लवकर करावा, प्रक्रिया सोपी करावी आणि या माध्यमातून आपण लवकरात लवकर या सगळ्या हजारो एकरच्या शेतकऱ्यांना मोकळं करावं.
हेमंत चौधरी बोलतील आणि त्यांचा एक तास संपला बंद करायचा.
शेवटचा मुद्दा, एक महत्त्वाचा विषय जो या शासनानं अतिशय गतीनं घेण्याचं ठरवलंय, मला सभागृहामध्ये आश्वस्त केलेलं आहे.
विरोधी पक्षाने संपला, 293 सुरू करा. 293 राहिलेलं आहे.
चिबड जमीन हा एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
नाही, आपण विरोधी पक्षाचा सुरू केला, तुम्ही बोलत आहे, ते झाले की चौधरी ओके झाले की उपाध्यक्ष झाला, बंद करून द्या, पुन्हा सुरू करा.
आपण पूर्वी ओढे होते, नाले होते, आपण बुजवले, पाणी अडायला लागलं, शेती नापीक व्हायला लागली, हजारो एकर शेती नापीक झालेली आहे. आणि अशा भागामध्ये पाझर चरची मागणी आहे. फारसा प्रश्न कोण चर्चा करत नाही, विचार करत नाही, मागणी नसते, परंतु माननीय मुख्यमंत्री, माननीय वित्तमंत्री आणि माननीय जलसंपदा मंत्र्यांनी याच्या संदर्भातलं धोरण हे अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. मागच्या आठवड्यात सुद्धा बैठक झालेली आहे. ते धोरण लवकर जर केलं तर निश्चितपणे आपल्या भागातील शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी आणि त्या भागातील शेतकऱ्यांची उपयुक्तता, शेतीची उपयुक्तता वाढवण्यासाठी मदत होईल, अशा प्रकारच्या विनंती करतो. आणि विरोधी पक्षानं हा जो काही प्रस्ताव आणलेला आहे, पुढच्या अधिवेशनात अजून जास्त तयारी करा आणि व्यापक असं महाराष्ट्राचं स्वरूप घेऊन आपण जर बोलला तर आपल्या सूचना सरकारला निश्चितपणे उपयोगी ठरेल, अशा प्रकारे नम्रपणे नमूद करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.